विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाराष्ट्र गट-क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसची जाहिरात आज नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या परीक्षेच्या माध्यमातून आत्तापर्यंत ज्या विभागाची मागणीपत्रक प्राप्त आहेत, अशा <clears throat> वेगवेगळ्या विभागाकडून आलेल्या मागणीपत्रकामधून नऊशे अडतीस पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण पहिल्या पानावरच पाहू शकतो की महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण नऊशे अडतीस पदांच्या भरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र गट-क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि एकूण पदं जी आहेत ही नऊशे अडतीस पदं जाहिरातीमध्ये नमूद केलेली आहेत. यामध्ये आपण पाहू शकतो की बऱ्याच विभागाचं मागणीपत्रक अद्याप आलेलं नाही, त्यामुळे ह्या पदसंख्येमध्ये येणाऱ्या जाहिरातीमध्ये वाढ देखील होऊ शकते. पण सद्यस्थितीमध्ये एकूण नऊशे अडतीस पदं आहेत. त्यामध्ये उद्योग निरीक्षक या पदासाठी या जागेसाठी नऊ पदं उपलब्ध आहेत. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक यासाठी चार पदं उपलब्ध आहेत. कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट जी एस टी डिपार्टमेंटमध्ये त्र्याहत्तर पदं उपलब्ध आहेत आणि लिपिक टंकलेखकची आठशे बावन्न पदं वेगवेगळ्या विभागातली उपलब्ध आहेत. अशी नऊशे अडतीस पदांसाठी ही महाराष्ट्र गट-क संयुक्त पूर्व परीक्षा <clears throat> चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी अर्ज करण्याची जी सुरुवात आहे ही उद्यापासून म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार पाच पंचवीसपासून ही सुरुवात होत आहे. सात ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत आपण या परीक्षेचे अर्ज ऑनलाईन स्वरूपामध्ये भरू शकता. ही परीक्षा जी आहे या परीक्षेमध्ये ही जी सं <clears throat> परीक्षा पद्धती आहे यामध्ये आपण पाहू शकतो की ही जी परीक्षा पद्धती आहे ही <clears throat> दोन टप्प्यामध्ये पार पडते. याच्यामध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन परीक्षा होतात. जाहिरातीमध्ये परीक्षेसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता वगैरे ह्या सगळ्या बाबी सविस्तर नमूद केलेल्या आहेत. यामध्ये काही पदांच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडंसं पाहावं लागेल की इथे जी वयोमर्यादा आहे ही <clears throat> सर्व पदांसाठी किमान वयोमर्यादा ही कर सहाय्यक सोडून बाकी सर्व पदांसाठी एकोणीस वर्ष, कर सहाय्यकसाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा <clears throat> जी अराखीव पदं आहेत किंवा अमागास उमेदवार आहेत त्यांसाठी अडतीस वर्ष आणि राखीव पदांसाठी किंवा मागासवर्गीय, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी त्रेचाळीस वर्ष ही कमाल वयोमर्यादा आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी सुद्धा ही वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष आहे आणि त्याचबरोबर लिपिक टंकलेखक पदासाठी भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्यासाठी पल प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांसाठी पंचेचाळीस वर्ष आहेत आणि पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी पंचावन्न वर्ष अशी वयोमर्यादा आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे की यामध्ये उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता इतर सर्व पदांसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाची समतुल्य पदवी आपण धारण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उद्योग निरीक्षक पदासाठी मात्र तुम्हाला विद्यापीठाची जी अभियांत्रिकीमधली स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयाच्या गटाशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना किंवा इत्यादी विषयाव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील किमान पदविका म्हणजे डिप्लोमा तुमचा असायला हवा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम पदांच्या मधला. त्याचबरोबर विज्ञान शाखेतली विद्यापीठाची जी विज्ञान शाखेतली म्हणजेच बी एस सीची जी पदवी असेल तर तुम्हाला उद्योग निरीक्षक या पदासाठी अर्ज दाखल करता येत आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जे विद्यार्थी अंतिम वर्षास आहेत ते सुद्धा या परीक्षेचा अर्ज भरू शकतात. त्यानंतर टंकलेखन अर्हता जी आहे ही कर सहाय्यक, टॅक्स असिस्टंट आणि लिपिक टंकलेखक यांच्यासाठी मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट असं असलं पाहिजे. दोन्हीही ठिकाणी मराठी टंकलेखनाचा वेग जो आहे तो किमान तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा जो वेग आहे तो चाळीस शब्द प्रति मिनिट असा आहे. तर ही पात्रता असणारे विद्यार्थी ही परीक्षा <clears throat> या परीक्षेस पात्र आहेत. यामध्ये जी परीक्षा आहे ही तुमची पूर्व आणि <clears throat> मुख्य परीक्षा या स्वरूपामध्ये होणार आहे. ही निवड प्रक्रिया करण्या <clears throat> करताना पहिली पूर्व परीक्षा जी आहे ही शंभर गुणांची असणार आहे आणि मुख्य परीक्षा जी आहे ही चारशे गुणांची असणार आहे. यामध्ये पुढे जाहिरातीमध्ये एकूण पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. यामध्ये पूर्व परीक्षेसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये सध्या उपलब्ध असणारी जी पदं आहेत यामध्ये पहिला आपण पाहिलं उद्योग निरीक्षकची नऊ पदं आहेत. अगदी प्रत्येक प्रवर्गनिहाय अशी ती पदं दिलेली आहेत. तांत्रिक सहाय्यकसाठी चार पदं आहेत. त्याच्यानंतर कर सहाय्यकसाठी त्र्याहत्तर पदं आहेत आणि लिपिक टंकलेखकसाठी वेगवेगळ्या विभागामध्ये एकूण आठशे बावन्न पदं आहेत. यामध्ये महत्त्वाचं आपण पाहू शकतो की मंत्रालयामध्ये एकशे नव्वद पदं आहेत. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयामध्ये पाच पदं आहेत. लोकायुक्त उपलोकायुक्त कार्यालयामध्ये दोन पदं आहेत. त्यानंतर महासमादेशक होमगार्ड बृहन बृहन्मुंबईतलं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी तीन पदं आहेत. त्याच्यानंतर अध्यक्ष औद्योगिक न्यायालय मुंबई यांच्या कार्यालयामध्ये सात पदं उपलब्ध आहेत. अध्यक्ष औद्योगिक न्यायालय मुंबई बृहन्मुंबई बाहेरच्या क्षेत्रासाठी अठरा पदं उपलब्ध आहेत.
त्यानंतर संचालक उद्योग संचालनालय मुंबई सव्वीस पदं उपलब्ध आहेत. संचालक लेखा व कोशागारे अकरा पदं आहेत. सहसंचालक लेखा व कोशागारे नऊ पदं आहेत. त्याच्यानंतर सहसंचालक लेखा व कोशागारे हे विभागनिहाय आहे, म्हणजे या ठिकाणी पुणे विभागासाठी आपण पाहू शकतो अकरा पदं आहेत, नाशिक विभागासाठी नऊ पदं आहेत, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी बारा पदं आहेत, अमरावती विभागासाठी पंचवीस पदं आहेत, नागपूर विभागासाठी आठ पदं आहेत. त्याच्यानंतर सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा कोकण विभागासाठी एक पद आहे. विमा संचालनालयाची नऊ पदं आहेत. सरकारी वकिलांचं कार्यालय जे आहे या ठिकाणी आठ पदं आहेत मुंबई आस्थापनेवर. विधी व न्याय विभाग छत्रपती संभाजीनगरला एकवीस पदं आहेत. भाषा संचालनालयामध्ये एकूण पाच पदं आहेत. सचिव महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ एक पद आहे. त्याच्यानंतर अप्पर आयुक्त अधिविकास आदिवासी विकास कार्यालयामध्ये नागपूर या ठिकाणी सात पदं आहेत. अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ नांदेड या ठिकाणी चार पदं आहेत. अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ नागपूर या ठिकाणी तेरा पदं आहेत. त्यानंतर नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबईसाठी सत्याहत्तर पदं आहेत. संचालक अर्थ व सांख्यिकी संचालनालय बृहन्मुंबई क्षेत्रातली जी पदं आहेत ही तीन पदं आहेत. आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय त्रेसष्ट पदं आहेत. संचालक पुराभिले पुराभिलेख संचालनालय मुंबई त्याची सहा पदं आहेत. कार्यकारी संपादक व सचिव दर्शनिका विभाग मुंबई दोन पदं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महसूल व वन विभागामध्ये इथे तुम्ही पाहू शकता की महसूल व वन विभागामध्ये नोंदणी व महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रण नोंदणी व मुद्रांक विभाग मुंबई एकूण तीनशे सोळा पद आहेत. नोंदणी व महानिरीक्षक किंवा मुद्रांक नियंत्रक विभागामध्ये क्लर्क या पदासाठी जी पदं आहेत ही एकूण तीनशे सोळा पदं आहेत. तर अशा पद्धतीने ही वेगवेगळ्या पदांची भरती या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. यामध्ये तुमची जी पूर्वपरीक्षा असणार आहे ही पूर्वपरीक्षा आपण या ठिकाणी पाहू शकतो की पूर्वपरीक्षेचा जो दिनांक आहे हा आपल्याला जाहिरातीमध्ये ही जी पूर्वपरीक्षा आहे ही चार जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी पार पडणार आहे. आता आपण उद्यापासून या परीक्षेचे अर्ज भरू शकतो. चार जानेवारीला पूर्वपरीक्षा आणि त्याच्यानंतर याची मुख्य परीक्षा होईल. या गट क च्या ज्या परीक्षा आहेत या गट क च्या परीक्षांच्या बाबतीत आपल्याला या ज्या परीक्षा आहेत त्या मुख्यतः तीन टप्प्यामध्ये होतात. यामध्ये पूर्वपरीक्षा जी आहे मुख्य परीक्षा आहे आणि त्याच्यानंतर क्लर्क, टॅक्स असिस्टंट या पदांसाठी स्किल टेस्ट असते किंवा तुमची स्पीड टेस्ट असते. अशा पद्धतीने ह्या तीन टप्प्यामध्ये ह्या परीक्षा होतात. यामध्ये पूर्व परीक्षा जी आहे ही पूर्व परीक्षा शंभर गुणांसाठी असणार आहे. मुख्य परीक्षा ही चारशे गुणांसाठी असणार आहे. मुख्य परीक्षेला तुम्हाला दोन विषय असतात. पहिल्या पेपरमध्ये दोन पेपर आहेत. पहिल्या पेपरमध्ये इंग्रजी, मराठी या घटकावर प्रश्न विचारले जातात. इंग्रजी आणि मराठी भाषा विषयावर प्रश्न विचारले जातात. यामध्ये इंग्रजी, मराठी दोन्ही भाषांचं व्याकरण, शब्दसंग्रह आणि आकलन या घटकावर शंभर प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे दोनशे मार्क्स असतात. त्यानंतर सामान्य अध्ययन हा जो घटक आहे, सामान्य अध्ययन घटकाचे शंभर प्रश्न, शंभर गुणिले दोन, दोनशे मार्क्स असे एकूण चारशे गुणांची ही मुख्य परीक्षा होत असते. चारशे गुणांची ही मुख्य परीक्षा होते. आता यामध्ये ज्यावेळेला आपण पूर्व परीक्षेचा विचार करतो, ग्रुप सी ची जी ही प्री एक्झाम आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीसला ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी तुम्हाला जो अभ्यासक्रम आहे यामध्ये जे विषय सर्वसाधारण स्पर्धा परीक्षांमध्ये आहेत त्या सर्व विषयांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. यामध्ये मुख्यतः पूर्व परीक्षेसाठी इतिहास, त्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास, भूगोल या घटकामध्ये महाराष्ट्राचा, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल आणि त्याचबरोबर भारताचा भूगोल, त्यानंतर <clears throat> राज्यघटना या विषयामध्ये जिल्हा प्रशासन असेल, राज्य प्रशासन असेल, त्याचबरोबर राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास असेल, पंचायत राज असेल, या घटकावर प्रश्न विचारले जातात. अर्थशास्त्र हा विषय, त्यानंतर विज्ञान, चालू घडामोडी आणि त्याचबरोबर गणित, विशेषतः गणित आणि बुद्धिमत्ता सांख्यिकी हे जे विषय आहेत या घटकावर पूर्व परीक्षेला प्रश्न विचारले जातात. इथून पुढे जरी तुम्ही समजा फॉर्म भरून परीक्षेची तयारी सुरू केलीत तरी सुद्धा एक प्रॉपर जर पुढील तीन महिन्यामध्ये जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर नक्की एक साधारणपणे तीन महिने तुम्हाला ह्या परीक्षेसाठी उपलब्ध असतील आणि हे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये जर तुम्ही योग्य नियोजनाने याचा अभ्यास केलात तर नक्की पूर्वपरीक्षासुद्धा तुम्हाला क्लिअर करता येऊ शकते. आपल्यापैकी बहुतांश विद्यार्थी असे आहेत की जे गेली मागील काही वर्ष या परीक्षांचा अभ्यास करतायत. प्रत्येक वेळेला पूर्वपरीक्षेला एखाद दुसरा गुण कमी पडतो किंवा मुख्य परीक्षेला थोडक्यात आपलं मेरिट जातं. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप अगदी चांगली पकड निर्माण करणं गरजेचं आहे. यामध्ये जे विद्यार्थी नव्याने सुरुवात करत आहेत त्यांनी सुरुवातीला आयोगाचा अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घ्या. पहिलं <clears throat> त्याच्यामध्ये जो आयोगाचा अभ्यासक्रम आहे, आयोगाच्या वेबसाईटवरून हा अभ्यासक्रम डाउनलोड करून किंवा आपल्या Omkar Career Academyच्या वेबसाईटवर, टेलिग्राम चॅनलवर तो उपलब्ध आहे, तिथून तो अभ्यासक्रम तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तो अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घ्या. त्याचबरोबर आयोगाच्या मागील साधारणपणे तीन वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तीन प्रश्न वर्षाच्या प्रश्नपत्रिका थोड्याशा नजरेखालून घालवा. म्हणजे मी अभ्यासाला सुरुवात करण्याच्या अगोदरचा हा मुद्दा सांगतोय की जर समजा तुम्ही नव्याने अभ्यासाला सुरुवात करत असाल किंवा अगदी आत्ता परत ह्या परीक्षेची तयारी आपल्याला करायची आहे, या परीक्षेसाठी ग्रुप सीवर आपल्याला फोकस करायचा आहे आणि या परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे, तर उद्या पहिल्यांदा मागील तीन वर्षांच्या, मग दोन हजार तेवीस असेल, बावीस असेल, एकवीस असेल, या वर्षांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ह्या प्रश्नपत्रिका पहिल्यांदा बघून घ्या. म्हणजे वाटल्यास अगदी प्रश्नपत्रिका एका बाजूला, उत्तरपत्रिका दुसऱ्या बाजूला, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असं वाचून काढलं तरी चालेल. त्याचं थोडंसं विश्लेषण करा. इतिहास या घटकावर कोणते प्रश्न विचारलेत, कसे विचारलेले आहेत, भूगोल या घटकावर कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारलेत, हे विश्लेषण इतरांनी केलेलं पाहण्यापेक्षा तुम्ही स्वतः आत्ममूल्यमापन करणं खूप गरजेचं आहे की स्वतः त्या प्रश्नपत्रिकेचं व्यवस्थित अनालिसिस करा की कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारलेत, प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे. आपण ज्यावेळेला अभ्यासाला सुरुवात करण्याच्या अगोदर प्रश्नपत्रिका पाहतो त्यावेळेला तिथून पुढचा अभ्यास जो आहे हा योग्य दिशेने होतो. मी तर सांगेल की हा अभ्यास करत असताना विद्यार्थ्याच्या भूमिकेतून अभ्यास न करता परीक्षकाच्या भूमिकेतून अभ्यास करा. तुमच्याजवळ वेळ कमी आहे, त्यामुळे मागील तीन वर्षामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले होते हे जर तुमच्या डोक्यामध्ये फिक्स असेल, हे तुमच्या जर व्यवस्थित लक्षात असेल, तर कोणत्याही घटकाचा अभ्यास करत असताना आपण याच्यावर यावर्षी काय प्रश्न विचारला जाऊ शकतो हे आपण स्वतःचे तर्क त्या ठिकाणी योग्य पद्धतीने बांधू शकतो. आणि मग परीक्षेला प्रश्न कशा दृष्टीने विचारला जाईल या दृष्टिकोनातून तर जर तो मुद्दा समजून घेतलात तर तुम्हाला योग्य अशी प्रश्नांची उत्तरं देता येतात. एम पी एस सी परीक्षेच्या बाबतीत एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवायची की तुम्हाला अगदी सर्वच प्रश्नांची अचूक उत्तरं माहिती असतात असं नाही, पण ज्या विद्यार्थ्याला ज्या प्रश्नांची उत्तरं अचूक माहिती नसून सुद्धा तो शांतपणे तो प्रश्न वाचतो, त्याचा <clears throat> base समजून घेतो आणि लॉजिकल अप्रोच वापरून जर उत्तरापर्यंत पोहोचू शकला तर नक्की असे विद्यार्थी यशस्वी होतात. आणि त्यामुळे यशस्वी होण्यासाठी तुम्हाला माहिती असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर येत असतील तरच तुम्ही यशस्वी होता असं नाही, तर तुम्हाला माहिती असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुमची अचूक आलीच पाहिजेत. पण जे प्रश्न तुमच्यासाठी थोडेसे नवीन आहेत किंवा कन्फ्यूज करणारे आहेत अशा प्रश्नांची उत्तरं बरोबर येण्याचं प्रमाण जेव्हा आपलं वाढतं तेव्हा आपली यशाच्या दिशेने कुठे ना कुठेतरी वाटचाल होत असते. आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्यामध्ये जर समजा तुम्ही आत्ता अभ्यासाला सुरुवात करत आहात, आता सुरुवातीला तुम्ही ह्या प्रश्नपत्रिका पहा, अभ्यासक्रम पाहाल, प्रश्नपत्रिका जुन्या पाहाल आणि ॲक्च्युअल अभ्यासाला सुरुवात कराल त्यावेळेला एक साधारणपणे आपण जर पूर्वपरीक्षेला पाहिलं तर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता एक साधारणपणे आठ ते नऊ विषय आपल्याला अभ्यासावे लागतात. नेमकं रेफरन्स बुक एक कोणतं ना कोणतं तरी एक संदर्भ पुस्तक तुम्ही अर्थात वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला ती संदर्भ पुस्तकांची यादी मिळालेली असते, पण मी सांगेल की कोणतं तरी एक संदर्भ पुस्तक की जे अगोदर यशस्वी विद्यार्थ्यांनी रिफर केलेलं आहे असं एक संदर्भ पुस्तक फक्त आता सद्यस्थितीमध्ये घ्या. एक संदर्भ पुस्तक व्यवस्थित वाचून काढा. त्याच्या अनुषंगाने जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमच्या संदर्भ पुस्तकांच्या अभ्यासाबरोबर जी तुमची संदर्भ पुस्तकं आहेत ह्या संदर्भ पुस्तकांच्या अभ्यासाबरोबर जे पी वाय क्यू आहेत यांची योग्य सांगड घाला. अगोदरच्या आयोगाच्या साधारणपणे जास्त नाही पण किमान दोन हजार पंधरापासून आत्तापर्यंत आयोगाच्या परीक्षेमध्ये कोणते प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न खरोखरच रिपीट होतात का किंवा ते रिपीट होताना त्यांच्यामध्ये नेमकं काय बदल होतो, किंवा पी वाय क्यू जर मी वाचला तर परीक्षकाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, बऱ्याचदा आता अलीकडे आपण बरेच विद्यार्थी असं म्हण पाहतो की पी वाय क्यू केले की आपण पास होतो असा एक कुठेतरी एक प्रवाह विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. परंतु केवळ पी वाय क्यू वाचून तुमचं सिलेक्शन होणार नाही असं मला स्वतःला प्रामाणिकपणे वाटतं. केवळ पी वाय क्यू वाचून नाही चालणार, तर ते पी वाय क्यूचं व्यवस्थित विश्लेषण होणं गरजेचं आहे. आयोगाच्या प्रश्नपत्रिकांच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आयोगाच्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये नवीन येणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणारा प्रत्येक प्रश्न हा तयार होत असताना त्या पेपर सेटरने पी वाय क्यूचा संदर्भ घेतलेला असतो. म्हणजे जर समजा जसाच्या तसा पी वाय क्यू जरी परीक्षेला आला नाही तरी परीक्षेला विचारला प्रश्न हा मागील पी वाय क्यू मधूनच आलेला असतो. म्हणजे साहजिकच एखाद्या घटकावर जर समजा मागील प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला असेल तर त्याच्यातल्या पहिल्या मुद्द्यावर प्रश्न विचारलेला आहे तर नवीन परीक्षक त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या मुद्द्यावर प्रश्न विचारतो. त्यामुळे आयोगाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या घटकावर प्रश्न जास्त विचारले जात आहेत त्याचं मूल्यमापन होणं गरजेचं आहे. त्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे त्याचं मूल्यमापन होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही संदर्भ पुस्तकांच्या अभ्यासाबरोबर जर समजा तुम्ही इथून पुढे परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर झालेली आहे, अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, समजा तुम्ही आपण असं समजूया की रोज पाच तास अभ्यास करता, जर तुम्ही सलग पाच तास अभ्यास करत आहे तर विद्यार्थी मित्रांनो मी सर्वांना अगदी कळकळीने सांगेल, जर तुम्ही सलग पाच तास अभ्यास करत आहात तर बऱ्याचदा आपण काय करतो, अभ्यासिकेमध्ये जातो, अभ्यास करत बसतो आणि ज्या क्षणी आपल्याला कंटाळा येईल त्या क्षणी आपण पुस्तक बंद करतो आणि तिथून अभ्यासिकेतून बाहेर येतो. हे मात्र टाळा. जर समजा तुम्ही सलग पाच तास अभ्यास करणार आहात तर शेवटचा एक तास ही तुमची उजळणी झाली पाहिजे.
आणि ह्या उजळणीनंतर ज्या घटकाचा तुम्ही अभ्यास केला, समजा तुम्ही इतिहासाचा एखादा घटक वाचलेला आहे, समजा इतिहासाचा असहकार आंदोलन तुम्ही वाचलेलं आहे, तर तुमच्या ज्यावेळेला तुम्ही चार तास असहकार आंदोलन वाचत आहात तर शेवटचा एक तास आपण चार तास अगोदर काय वाचलेलं आहे त्याची उजळणी थोडक्यात करणं गरजेचं आहे, त्यातले महत्त्वाचे मुद्दे लिहून काढणं गरजेचं आहे. आणि हे महत्त्वाचे मुद्दे लिहून काढल्यानंतर त्या घटकावर आयोगाला पी वाय क्यू काय विचारलेले होते त्याचं थोडंसं आपण मूल्यमापन करणं गरजेचं आहे. ते तुम्ही वाचून काढा, वाचून त्याची उत्तरं पहा, किंवा अगदी तुम्हाला वाटत असेल की माझा अभ्यास खूप व्यवस्थित झालेला आहे, रिव्हिजन प्रॉपर झालेली आहे, तर ते पी वाय क्यू न पाहता सोडवायचा प्रयत्न करा. जिथे चुकतायत ते तुमच्या लक्षात येईल की तुमचा कोणता मुद्दा तुम्हाला समजलेला नाही. पण तुमच्या संदर्भ पुस्तकाच्या अभ्यासाबरोबर पी वाय क्यू जे आहेत हे शेवटचा एक तास जर वाचलेत तर खूप मोठा फरक पडतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, our memory is nothing but connecting dot. तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी स्टीव्ह जॉबचं स्टे हंग्री स्टे फुलिश ही ऑटोबायोग्राफी रीड केली असेल. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, our memory is nothing but connecting dots. आपली स्मरणशक्ती ही टिपके जोडण्याप्रमाणे असते. आपल्याला हे टिपके तयार करावे लागतात, हे डॉट्स तयार करावे लागतात आणि हे डॉट्स जे आहेत ते तुम्ही शेवटच्या एक तासाच्या उजळणीमध्ये महत्त्वाच्या नोट्स काढून तयार करता, किंवा पी वाय क्यू सोडवल्यामुळे तुमच्या लक्षात येतं की माझा कोणता डॉट पुसट आहे, तो तुम्ही रिवाईज करता आणि तो मुद्दा तुम्ही पक्का करता. त्याच्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, our memory is nothing but connecting dots. आणि हे डॉट्स आपल्याला रिव्हिजनच्या माध्यमातून, पी वाय क्यूच्या माध्यमातून तयार करावे लागतात. जर हे डॉट्स तुम्ही तयार केलेत तर तुमचा त्या घटकाचा अभ्यास परफेक्ट होतो. साधारणपणे चार जानेवारी दोन हजार सव्वीसला परीक्षा आहे. या पुढच्या दोन महिन्यामध्ये आपली पूर्ण उजळणी झाली पाहिजे, पूर्ण सिलेबस वाचून झाला पाहिजे आणि तिथून पुढे मात्र किमान रोज एक प्रश्नपत्रिका तरी आयोगाची सोडवली पाहिजे. मग त्या आयोगाच्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा, संभाव्य प्रश्नपत्रिका सोडवा, पण रोज किमान एक प्रश्नपत्रिका तरी सोडवली पाहिजे. त्याच्यापेक्षाही जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेला तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवता त्यावेळेला परीक्षेच्या दिवशी ज्या चुका होण्याची शक्यता आहेत त्या चुका तुमच्या प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवताना लक्षात आलेल्या असतात आणि त्या चुका आपल्याला सुधारण्याची संधी त्या सराव परीक्षांच्या मधून मिळत असते. त्याच्यामुळे जर समजा तुम्ही <clears throat> साधारणपणे डिसेंबर पूर्ण महिना जर जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या तर नक्कीच तुम्ही पूर्व परीक्षेची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. योग्य नियोजन असेल, योग्य संदर्भ पुस्तक असतील आणि योग्य मार्गदर्शन असेल तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या पूर्व परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकता. या पूर्व परीक्षेसाठी Omkar Career Academy च्या फास्ट ट्रॅक बॅचेससुद्धा सुरू आहेत. त्याचबरोबर आपली टेस्ट सिरीज त्या पुढील महिन्यामध्ये <clears throat> सुरू होईल, तर त्या टेस्ट सिरीजचा उपयोगसुद्धा तुम्हाला नक्की होईल. तर जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत आहेत या विद्यार्थी अशा विद्यार्थ्यांना कोणत्याही टप्प्यावर मार्गदर्शनाची गरज लागली <clears throat> तर Omkar Career Academy हा जो क्रमांक आहे या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता, nine eight seven zero four eight zero eight seven five, आणि तुमच्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की इथून पुढे तुमची परीक्षा होईपर्यंत किंवा तुमचं स्वप्न पूर्ण होईपर्यंत अभ्यासामध्ये कमालीचं सातत्य ठेवा, अगदी स्वतःला फोकस ठेवा. तुम्ही आत्तापर्यंत काय केलं आहे हे महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवा. जो शेवटच्या टप्प्यामध्ये यशस्वीरित्या लीड घेतो तो यशस्वी होतो. त्यामुळे हा शेवटचा टप्पा असा तुमच्या अभ्यासाचा समजा आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःला स्थिर ठेवून, मन शांत ठेवून किंवा अगदी आपल्या मनस्थिती प्रसन्न ठेवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. शंभर टक्के यश तुमचंच असेल. सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी Omkar Career Academy वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.